नमस्कार. एक दिवस आधी रात्री प्लॅन झाला की उद्या सकाळी आपल्या किनाऱ्यावर मासेमारी करायला जाऊया. स्मित, जय, पिंकीताई, भाऊजी आणि कायरा आम्ही सर्वजण जाळ आणि पाग घेऊन सकाळीच गेलो आमच्या अर्नाळा किनाऱ्यावर. शंभर ते दोनशे मीटर पुढे जाऊन पाग मारायला सुरुवात केली. दोन तीन वेळा पाग मारला पण काहीच मासली मिळाली नाही. त्यानंतर भाऊजी आणि जय सोबत जाऊन जाळ टाकून घेतलं, पण पूर्ण जाळ्यात लहान ढोमीच मासली मिळाली. सर्व लहान मासली पुन्हा पाण्यात सोडून दिली. जाल व पाग व्यवस्थित साफ करून घेतलं व धुवून घेतलं. पुन्हा मागे फिरलो व आलो टॉवर जवळ. तिथे जय आणि भाऊजींनी पाग घोलवून मारायला सुरुवात केली. पहिलाच पाग मारला, त्याला मोठी दोन तीन ढोमेरी व एक लहान चिंबोरा आलं. चिंबोरो बघून कायरा भरपूर खुश झाली. चिंबोरो बघून कायरा काय म्हणते बघा.
हा.
तिला फक्त चिंबोरीच पाहिजे होती, बाकीची मासली नाही आली तरी चालेल. त्यानंतर गेलो एकदम पुढे आमच्या जेटीजवळ, पण इतक्या पुढे येऊन काहीच फायदा झाला नाही. पागात मासली सोडून फक्त कचराच येत होता. आणखी सात आठ वेळा पाग मारला, एक दोन एक दोन, फक्त ढोम मच्छीच येत होती. मारू चिवणी काहीच बघायलाही नाही. आम्हाला मासली विकण्यासाठी नाही, जेवण्यासाठी पाहिजे होती. आजचं जेवण होईल इतकी मासली तर गावलेली. बादली घेतली आणि निघालो घरी जायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या इथे ढोम मासलीला काय सांगतात तेही कॉमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.